बांधव आपल्या हक्काच्या पगारासाठी, वेतनासाठी तन मन धन चित्त एकाग्र करून जे आझाद मैदानात टिकून आहेत, सर्वप्रथम त्यांच्यासाठी एकदा मित्रांनो टाळ्या झाल्या पाहिजे. कोणतीही लढाई लढायची असेल, लढणारा सेनापती भक्कम असला तरी पाठीमागे सैन्य असणं महत्वाचं आहे. सैन्याच्या जीवावर सेनापतीची लढाई यशस्वी होत असते. आणि यासाठी शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक, त्यामध्ये कौतुक करावं तेवढं कमी आहे राहुल कांबळे सर आपलं, की आपण एकही दिवसाचा खंड न पाडता आझाद मैदान मुंबई येथील जे आपलं शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन आहे ते जवळपास अर्धशतकाकडे गेलेलं आहे. खरं तर हे अर्धशतक दोन रनांनी हुकावं हीच आता आपली इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझे जिवलग मित्र श्री के पी पाटील सर, यानंतर Singh Thakur sir, Sushil Rangari sir, Kakad sir, Sangpal Sonawane sir, Datta Chavan sir, Dnyaneshbhai यासह आपले भाऊसाहेब पिचेळे, बरेच जण, या सगळ्यांनी या आंदोलनाला ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या माणसाची.